माननीय माजी मंत्री विनायकराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रोहित पवार साहेब यांचा चाकूर अहमदपूर विधानसभेत दौरा. नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. आज नुकताच माजी मंत्री विनायकराव पाटील साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे औचित्य साधून आज माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब हे चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघात आले. त्यावेळी घरणीगावचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती शरद पवार गटाचे माननीय अशोकदादा चिंते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष माननीय शिवाजीराव बैनगिरे, तालुका युवक उपाध्यक्ष दिलीप पाटील सोबत होते. त्यावेळेस आमचे SP news चॅनलचे मुख्य संपादक सुनील शिंदे यांनी आमदार रोहितदादा पवार यांच्यासोबत संवाद साधला. तेव्हा त्यांनी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊया.
लातूर जिल्ह्यामध्ये चाकूर तालुक्यामध्ये माननीय विनायकरावजी पाटील साहेब यांचा भव्य दिव्य सत्कार आणि मोठ्या प्रमाणामध्ये रॅली काढण्याचं चाकूर तालुक्यातले कार्यकर्त्यांनी केलेले आहेत. आपल्यासोबत अभिष्ट चिंतन सोहळा सुद्धा आहेत आणि आपल्यासोबत माननीय साहेब आहेत, रोहितदादा पवार साहेब आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, एकंदरीत आपण चाकूर तालुक्याच्या दौऱ्यावर आहात आणि मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य अशी रॅली काढलेली आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, एक तर विनायकराव पाटलांचा आज वाढदिवस आहे. त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्रित येत आहेत आणि आम्ही सुद्धा तिथं आमच्या जिल्हा अध्यक्षांच्या सांगण्यावरनं आणि व तसंच शुभेच्छा देण्यासाठी येत आहोत. आणि येत असताना इथं जो उत्साह दिसतोय तो उत्साह अतिशय चांगला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की इथं जो कुठला उमेदवार पवार साहेब देतील त्याच्यामध्ये दावेदार एकदम प्रमुख आणि मोठे नेते विनायकराव पाटील साहेब आहेतच. तर जे साहेब आणि जयंत पाटील साहेब लवकरच त्या बाबतीतला खुलासा करतील, डिक्लेअर करतील. पण इथलं वातावरण नक्कीच विनायकराव पाटील साहेबांच्या बाजूने दिसतंय.
आपल्या नेतृत्वाखाली नक्कीच साहेबालाच उमेदवारी मिळेल.
पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब त्या बाबतीत निर्णय घेतात. माझ्या हातात निर्णय असता तर मी आजच सांगितलं असतं.
नक्कीच माझ्या हातात असेल तर मी आजच निर्णय सांगितला असेल, असा प्रतिपादन माननीय रोहितदादा पवार यांनी केलेले आहे. आपल्यासोबत पाटील साहेब कुठे आहेत? नक्कीच SP news साठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे. आता भव्य दिव्य रॅली असे आपण नक्कीच पाहणार आहोत आपल्या SP news चॅनलच्या माध्यमातून. मी सर्व कॅमेरामॅनला विनंती करतो की सर्व प्रक्षेपण दाखवायचं आहे. आपल्यासोबत आताच SP news चॅनलच्या माध्यमातून माननीय रोहितदादा पवार यांनी बाईट दिलेलेच आहेत. असा भव्य दिव्य रॅलीचा सोहळा या लातूरवरून चाकूरला जात आहे. SP news साठी मी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामॅन पवन सह लातूर. तोपर्यंत जय महाराष्ट्र पब्लिक.